नमस्कार सर्वांचे, आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण छान अशी हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. आता थंडीचा सीझन आहे, तर थंडीच्या सीझनमध्ये आवळे खूप येतात मार्केटमध्ये आणि आवळ्याला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. आवळा हा बहुगुणी आवळा मानला जातो. तर इथे मी बघा अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि पाणी दोन ग्लास घेतलेला आहे. पाण्याला चांगली उकळ काढलेली आहे. त्याच्यामध्ये हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं मी जास्त ठेवलेलं आहे. आणि आवळे बघा इथे मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत आणि ही काचेची बॉटल घेतलेली आहे. प्लास्टिक शक्यतो अवॉइडच करा, मी पण इथं काचेची बॉटल घेतलेली आहे. आणि हे अर्धा किलो पूर्ण आवळे कोरडे करून काचेची बॉटल पण पूर्ण अशी कोरडी करून जे आपलं हळद आणि मिठाचं जे पाणी आहे उकळलेलं ते थंड करून घेतलेलं आहे आणि पूर्ण आपले आवळे बुडतील असं एवढं पाणी याच्यामध्ये आपल्याला साठवून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा दिवस सुंदर असं हे साठवून ठेवायचं आणि अजिबात त्याच्यामध्ये उघडून बघायचं नाही, फक्त याला हलवायचं आपण, जेणेकरून ती हळद खाली बसते म्हणून आपण याला हलवून घ्यायचं एक दिवसाआड करून.
हे आता आपल्याला एक आठ दहा ते पंधरा दिवस बंद असं म्हणजे काळोखाच्या जागेत ठेवायचं आणि ह्याला उघडून बघायचं नाही, सारखं सारखं उघडून बघायचं नाही याला. एक दहा बारा दिवसानंतर आपण त्याला बघू शकतो. इतके अप्रतिम लागतात ना, खूप सुंदर लागतात खायला आणि आपल्या आरोग्यासाठी पण आवळा तर किती फायदेशीर आहे हे तुम्हाला माहितीच आहे. चला तर मग भेटूया आपण पंधरा दिवसांनी.
इथे बघा आपले पंधरा दिवस झालेले आहेत आणि अशा प्रकारे मी एक दिवसाआड करून आवळे छान असे हलवून घेत होते, जेणेकरून आपली हळद खाली बसत होती ना म्हणून. तर मिठाच्या पाण्यात मुरल्यामुळे ना आवळ्याचा तुरटपणा पूर्णपणे कमी होतो आणि खायला पण ते अप्रतिम लागतात. लहान मुलं पण ते आवडीने खातात बघा. आणि आवळ्याचे एवढे फायदे आहेत ना, आवळ्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, केसांसाठी पण आवळा खूप चांगला आहे, शरीरातील उष्णता कमी करतो. यामुळे खरंच आवळ्याला आवळ्यामुळे खूप फायदा होतो. रोज एक तरी आवळा आपण नक्कीच खाल्ला पाहिजे. त्यामुळं बघा नक् खूप छान असं हे आवळ्याचं आवळ्यामध्ये हळद आणि मिठाचं प्रमाण मुरलेलं आहे. जास्तीत जास्त मुरलं ना की अजून खायला ते चवीला अप्रतिम लागतात. तर कसे वा कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर ला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये.